मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत अनेक वनौषधीचा खजिना दडलेला आहे. त्याचा वापर करून आपण अनेक प्रकारचे आजार बरे करू शकतो, पण माहिती अभावी आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. या औषधी वनस्पतीपैकी एक आहे स्पिरुलिना. मित्रांनो, जर तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल दाबा, ज्यासह आम्हाला तुमची मदत करण्यात खूप आनंद होईल. मित्रांनो, स्पिरुलिना ही पृथ्वीवरील सर्वात जुनी जीवसृष्टी आहे, जे पोषणाचे भंडार आहे. त्यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात, जसे त्यात आहे beta carotene, vitamin E, zinc, selenium, vitamin B, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, तांबे आणि क्लोरोफिल इत्यादी. त्यात मांस आणि सोयाबीनपेक्षा जास्त प्रथिने असतात. हे 18 प्रकारचे जीवनसत्वे आणि खनिजांचे भंडार आहे. त्यात सर्व प्रकारचे ॲमिनो ॲसिड असलेले 65% प्रथिने असतात. त्यात गाजरपेक्षा 100 पट जास्त व्हिटॅमिन ए असते. यामध्ये पालकपेक्षा 50 पट जास्त लोह असते. त्यात गाजरापेक्षा 10 पट जास्त कॅरोटीन असते व त्यात दुधापेक्षा 7 पट जास्त कॅल्शियम असते. त्यात अंड्यापेक्षा 6 पट जास्त प्रथिने असतात. या सर्वांशिवाय IMC spirulina आणखीन खास आणि प्रभावी आहे, कारण त्यात आहे स्पिरुलिना, अर्जुना, आवळा, कोरफड, मुक्ताशुक्ती भस्म. ही सर्व नैसर्गिक औषधी घेऊन आयुर्वेद तज्ज्ञांनी हाताचा स्पर्श न करता आधुनिक मशीन वापरून IMC Alo Spirulina टॅबलेटची निर्मिती केली आहे, ज्याचे अमर्याद आणि आश्चर्यकारक फायदे आहेत, जसे रोगप्रतिकारशक्तीमध्ये सुधारणा. स्पिरुलिनामध्ये असलेले पोषक घटक पौष्टिकतेची कमतरता दूर करून प्रतिकारशक्ती सुधारतात. त्याच्या नियमित वापराने साखरेची पातळी नियंत्रित राहते. हृदयाच्या आरोग्यासाठी स्पिरुलिना रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्याच्या मदतीने हृदयाशी संबंधित अनेक समस्यांवर नियंत्रण ठेवता येते. त्वचेसाठी स्पिरुलिना. स्पिरुलिना तुमची त्वचा जाड आणि चमकदार बनवते. डोळ्यांतील डाग आणि डोळ्यांतील कोरडेपणा यावर उपचार करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. अल्सरमध्ये स्पिरुलिनाचे फायदे. त्यामध्ये उच्च दर्जाचे प्रथिने, सिस्टीन आणि ॲमिनो ॲसिडची उपस्थिती अल्सर आणि गॅस्ट्रिकच्या उपचारामध्ये अत्यंत प्रभावी आहे. कर्करोगात स्पिरुलिनाचे फायदे. यामध्ये कर्करोगविरोधी घटक आढळतात, जे विशेषतः कर्करोगासाठी फायदेशीर असतात. यकृत लिव्हरसाठी स्पिरुलिनाचे फायदे. स्पिरुलिनामध्ये मुबलक प्रमाणात फायबर आणि प्रथिने तुमच्या यकृताला निरोगी ठेवतात. याशिवाय यकृताच्या क्रॉनिक हेपॅटायटिसच्या रुग्णासाठी हे फायदेशीर आहे. डोळ्यांसाठी स्पिरुलिनाचे फायदे. अनेक संशोधनामध्ये स्पिरुलिना डोळ्यांसाठी फायदेशीर असल्याचेही सिद्ध झाले आहे, जसे की जेरियाट्रिक मोतीबिंदू, नेफ्रेटिक रेटिनल नुकसान, डायबेटिक रेटिनल नुकसान इत्यादी उपचारामध्ये त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला आहे.
याचे सेवन केल्याने लोक अधिक तंदुरुस्त, मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम आणि अधिक ऊर्जावान वाटतात. गर्भधारणेदरम्यान स्पिरुलिनाचे फायदे. लोहाचे भरपूर प्रमाण असल्याने गर्भधारणेदरम्यान स्पिरुलिना एक आवश्यक आहार बनते. स्पिरुलिना रक्त शुद्ध करण्यासाठी आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. वजन कमी करण्यासाठी स्पिरुलिनाचे फायदे. ज्याचे वजन जास्त आहे त्याच्यासाठी याचे सेवन रामबाण उपाय आहे, कारण त्यात fatty acid, beta carotene, chlorophyll आणि इतर पोषक घटक आढळतात, ज्यामुळे तुमचे वजन कमी होते. व्हायरल इन्फेक्शनमध्ये स्पिरुलिनाचे फायदे. IMC spirulina टॅबलेटचे सेवन व्हायरल इन्फेक्शनच्या उपचारात उपयुक्त आहे. नैराश्यामध्ये स्पिरुलिनाचे फायदे. यामध्ये असलेले फॉलिक ॲसिड मेंदूचे पोषण करते. त्यातून ऊर्जा आणि रक्तपेशी निर्माण होतात, ज्यामुळे डिप्रेशनपासून आराम मिळतो. वृद्धत्वविरोधी. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स फ्री रेडिकल्स काढून त्वचेचे वृद्धत्व रोखतात, ज्यामुळे तुम्ही तरुण राहता. केसांच्या वाढीबरोबरच केस गळणे, केस पातळ होणे, टक्कल पडणे इत्यादी केसांच्या इतर समस्यांसाठी देखील याचा वापर केला जातो. स्पिरुलिनाचे सेवन केल्याने नाक वाहणे, शिंका येणे आणि खाज येणे यासारखी लक्षणे कमी होण्यास मदत होते. शरीरातील हाडे, दात, डोळे, पेशी आणि ऊतक निरोगी बनवण्यासाठी स्पिरुलिना उपयुक्त आहे. याच्या सेवनाने सांधेदुखीपासूनही आराम मिळतो आणि सूज बरी होते. शरीरातील जखमा लवकर भरतात. कावीळमध्येही हे फायदेशीर आहे. स्पिरुलिनामधील प्रथिनांचे उच्च प्रमाण तसेच इतर जीवनसत्वे, खनिजे आणि एन्झाईम्सची उपस्थिती लैंगिक सामर्थ्य वाढवतात. स्पिरुलिना यकृत आणि किडनीसाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, IMC Alo spirulina गोळ्या मुलांसाठी, खेळाडूंसाठी, प्रौढांसाठी, गर्भवती महिलांसाठी, सैनिकांसाठी, आजारी निरोगी व्यक्तींसाठी या सर्व लोकांसाठी फायदेशीर आहे. IMC spirulina टॅबलेटचे सेवन करा व निरोगी राहा. स्वदेशी वापरा, देश वाचवा. IMC या आणि आरोग्य व पैसा दोन्ही कमवा. IMC आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. स्वस्थ जिंदगी IMC. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.